नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, ज्या काही अंगणवाडी मुख्य सेविकेच्या परीक्षा सुरू आहेत, या परीक्षेमध्ये कशा स्वरूपाचे बुद्धिमत्तेमध्ये प्रश्न विचारले जात आहेत त्याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. जर तुम्ही अंगणवाडी मुख्य सेविकेचे परीक्षा बाकी असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी मित्रांनो हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. तर पहा मित्रांनो, तुम्हाला अक्षरमालेमध्ये काही महत्त्वाचे प्रश्न विचारले जात आहेत. आता यामध्ये पहा 75, 86, 108, 141, 185. आता मित्रांनो हे जे मालिका तुम्हाला जर दिसत आहे तर ही मालिका उतरत्या क्रमांकाने या ठिकाणी पहा चढत्या क्रमांकाने मालिका वाढत आहे. ज्यावेळेस मित्रांनो चढत्या क्रमांकाने मालिका वाढत जाते त्यावेळेस मित्रांनो यामध्ये काहीतरी प्लस केलेलं असतं, म्हणजे या दोन संख्येमधला फरक आपल्याला पाहणं गरजेचं असतं. हे मुद्दे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. तर पहा मित्रांनो, ज्यावेळेस संख्या वाढत जातात किंवा ज्यावेळेस संख्या घटत जातात, ज्यावेळेस संख्या वाढत जातात किंवा ज्यावेळेस संख्या घटत जातात त्यावेळेस मित्रांनो त्यामधला फरक सर्वप्रथम पाहणं गरजेचं असतं. आणि ज्यावेळेस डायरेक्टली डायरेक्ट संख्या वाढत जातात पटीमध्ये त्यावेळेस मित्रांनो त्याचा गुणाकार करणं महत्त्वाचं असतं. ठीक आहे. मग मित्रांनो याकडे जर पाहिलं तर पहा 85चा 86 झाला, 86चा 108 झाला, म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी जास्ती फरक नाही, फक्त थोडा थोडा फरकाने या संख्या वाढताना आपल्याला दिसत आहे. मग याचा आपण फरक काढून घेऊयात. फरक काढल्याच्या नंतर याचं लॉजिक आपल्याला समजणार आहे. पहा परीक्षेमध्ये असा प्रश्न आल्याच्या नंतर कधीसुद्धा दोन संख्येमधला फरक सर्वप्रथम काढायचा हे लक्षात ठेवा. मग पहा 75 आणि 86मध्ये जर आपण फरक जर पाहिला तर कितीचा फरक येईल पहा. 6मधून 5 गेला मित्रांनो 1 राहिला, 8मधून 7 गेला 1 राहिला, 11चा फरक आला. त्याच्यानंतर 86 आणि 108मध्ये जर आपण फरक जर पाहिला तर पहा 6मधून 8मधून 6 गेला तर 2 राहिला, 10मधून 8 गेला 2 राहिला, 11 22. त्याच्यानंतर पहा 108 आणि 141मध्ये फरक जर पाहिला, 11मधून 8 गेला 3 राहिला, 13मधून 10 गेला 3 राहिला, 33. म्हणजेच मित्रांनो 11 1 11 22, 11 3 33, त्याच्यानंतर 11 चौक 44मध्ये आता याचा फरक आला पाहिजे. ठीक आहे. तर पहा 5मधून 1 गेला 4 राहिला, 8मधून 4 गेला, 8मधून 4 गेला 4 राहिला, एकामधून 1 गेला 0. म्हणजे पहा 11 22 33 44 आणि पुढं काय येणार मित्रांनो 55. पुढं काय येणार 55, कारण की यामधला फरक मित्रांनो कितीचा आहे 10 10चा फरक. पहा 11 डायरेक्ट 11चा पाडासुद्धा म्हणू शकता, 11 1 22, 11 33, 11 44, 11 5 55. म्हणजेच या ठिकाणी जे काही 55 आपल्याला 185मध्ये मिळवल्याच्या नंतर पुढची संख्या आपल्याला मिळणार आहे. काय मिळवायचं मित्रांनो आपल्याला 55. ठीक आहे. मग पहा 5 आणि 5 10, 10 शिला 0, हातचा आला 1, 8 आणि 1 9, 9 आणि 5 मित्रांनो किती, 9 आणि 5 झाले 14, 14 शिला 4, हातचा आला 1, 1 आणि 1 किती झाले मित्रांनो 2, म्हणजे 240 असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. ऑप्शन कितीमध्ये दिले, ऑप्शन क्रमांक 2 आहे मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. पुढचा प्रश्न पाहता आपल्याला काय दिलेला आहे. पुढचा प्रश्न 2 नंबरचा प्रश्न सुद्धा तुमच्यासाठी खूप आणि खूप महत्त्वाचा, बैठक व्यवस्थेवर आधारित असलेला हा प्रश्न आहे.
पहा मित्रांनो, आता तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित दिसत असेल. पहा, प्रश्न काय म्हणतो आपल्याला, P, O, P, R, T आणि यू हे पाच मित्र एका वर्तुळाकार टेबलाभोवती एकमेकासमोर बसलेले आहेत, म्हणजे केंद्राकडे तोंड करून बसलेले आहेत. ओ आणि यू हे एकमेकाचे लगतचे शेजारी आहेत. टी आणि पी हे एकमेकाचे लगतचे शेजारी आहेत. ओ हा आर आणि पी यांचा लगतचा शेजारी नाही. आर हा पीच्या लगतच डावीकडे बसलेला आहे, तर ओच्या लगतच डावीकडे कोण बसलेला असेल, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. पहा मित्रांनो, वर्तुळाकार ही आपल्याला मांडणी करायची आहे. वर्तुळाकार मांडणी केली, यामध्ये हे केंद्र असणार. आता मित्र किती बसलेत मित्रांनो, 5 जण आहेत, म्हणजे 1, 2, 3, 4 आणि या ठिकाणी 1 5. हे 5 जण या ठिकाणी आपल्याला बसवायचे आहेत. मग काय म्हणते पहा, सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, कोण कोणाच्या उजवीकडे डावीकडे बसला, इथून ज्या ठिकाणी सुरुवात केली तिथूनच आपल्याला सुरुवात करायची. मग पहा काय म्हणते या ठिकाणी, आर हा पीच्या लगतच डावीकडे. आता जर या ठिकाणी मित्रांनो हे जर केंद्राकडे तोंड करून बसलेले असतील तर या साईडला असणार उजवा हात, या साईडला असणार डावा हात. ज्यावेळेस मित्रांनो एखादी मांडणी ही केंद्राकडे तोंड करून दिलेली असते त्यावेळेस आपला उजवा हात आणि आपला डावा हात या ठिकाणी ग्राह्य धरला जातो. ठीक आहे, लक्षात ठेवा. मग या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो आपल्याला काय म्हणलेलं आहे, आर हा पीच्या लगतच डावीकडे बसले. पहा, आर हा पीच्या लगतच डावीकडे बसलेला आहे. आर कसा बसला मित्रांनो, पीच्या डावीकडे. मग या ठिकाणी जर आपण जर पी बसविला, या ठिकाणी जर आपण जर पी बसविला, पहा एक लक्षात ठेवा, या ठिकाणी जर आपण पी जर बसविला तर पीचं तोंड मित्रांनो केंद्राकडे इकडे आहे. मग पीचं तोंड जर या ठिकाणी केंद्राकडे जर असेल तर पीचा उजवा हात वरती जाणार, डावा हात खाली येणार. मग आपल्याला काय म्हणते, आर हा पीच्या लगतच डावीकडे, लगतच डावीकडे कोण बसलेलं आहे, आर हा पीच्या लगतच डावीकडे आहे, म्हणजेच पीच्या डावीकडे म्हणजेच खाली, पीच्या खाली कोण आहे मित्रांनो, आर आहे. लगतच डावीकडे कोण आहे, आर आहे. मग नंतर काय म्हणते पहा, आर आहे तर ओच्या डावीकडे कोण बसलेले आहे. मग वरती पहा, ओ यू हे एकमेकाचे लगतचे शेजारी आहेत, ओ आणि यू हे एकमेकाचे लगतचे शेजारी आहेत. त्याच्यानंतर काय म्हणते पहा, टी आणि पी, त्याच्यानंतर काय म्हणतात, टी आणि पी हे एकमेकाचे लगतचे शेजारी आहेत. आता मला सांगा, टी आणि पी जर एकमेकाचे लगतचे शेजारी असतील तर या ठिकाणी आपण कोण बसवणार, या ठिकाणी बसवणार टी. आता हे झाले लगतचे शेजारी म्हणजे जवळजवळचे शेजारी. मग काय म्हणते पहा, ओ आणि यू एकमेकाचे लगतचे शेजारी आहेत. ओ आणि ओ हा आर आणि पी यांचा लगतचा शेजारी नाही. ओ कोणाचा शेजारी नाही, ओ जर पाहिलं तर मित्रांनो ओ कोणाचा शेजारी नाही, आरचा शेजारी नाही. ओ आरचा आणि पीचा शेजारी नाही, याचा अर्थ ओ या ठिकाणी येणार नाही, ओ या ठिकाणी येणार नाही, कारण की तो आरचा शेजारी नाही. मग आरचा शेजारी जर नसेल तर आरच्या शेजारी मित्रांनो कोण बसणार, यू बसणार. कारण की आता राहिलं आपलं किती, 3 झाले, आता 2च राहिले, म्हणजे ओ आणि यू राहिलं. याचाच अर्थ आरच्या शेजारी ओ बसणार नाही, म्हणजे आरच्या शेजारी यू बसणार. इथं झाला मित्रांनो यू. आणि इथं काय म्हणलं पहा, यू, ओ आणि यू हे एकमेकाचे लगतचे शेजारी, म्हणजे याचा अर्थ एकच जागा खाली राहिली, म्हणजे इथं आला ओ. ठीक आहे, ही झाली मित्रांनो आपली मांडणी.
मग आपल्याला काय म्हणते तर ओच्या लगतच डावीकडे कोण बसलेले आहे. आता ओच्या डावीकडे याचाच अर्थ मित्रांनो ओचं तोंड या ठिकाणी जर खाली आहे, पहा केंद्राकडे हे झालं केंद्र आणि या केंद्राकडे जर ओचं तोंड असेल तर याची डावी बाजू ही असणार, म्हणजे ही झाली याची लेफ्ट बाजू, ही झाली मित्रांनो याची राईट बाजू. म्हणजेच ओचं तोंड खाली आहे केंद्राकडे तर ओची डावी बाजू झाली मित्रांनो या ठिकाणी या साईडची डावी बाजू आणि या साईडची झाली उजवी बाजू, या साईडची झाली डावी बाजू. मग आपल्याला काय म्हणलं ओच्या लगतच डावीकडे कोण बसले तर ओच्या लगतच म्हणजे शेजारी डावीकडे कोण आहे, टी आहे. कोण आहे मित्रांनो, टी आहे. ऑप्शन 1 मध्ये दिले म्हणून ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो मित्रांनो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. पुढचा प्रश्न आता आपण या ठिकाणी पाहूयात. पुढचा प्रश्न पहा, 3 नंबरचा प्रश्न मित्रांनो आपल्याला काय दिलेला आहे पहा. 3 नंबरचा प्रश्न थोडंसं झूम करतो, तुम्हाला दिसण्यासाठी याची मदत होईल. पहा 3 नंबरचा प्रश्न आपल्याला काय म्हणतो, 96 खोक्याच्या एका रांगेत एक विशिष्ट खोके शीर्षस्थानी म्हणजे उच्चस्थानी 72व्या स्थानावर आहे तर तळापासून त्याचा क्रमांक कोणता. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी हे आपण खोके ठेवलेत पहा, 1 2 अशा प्रकारे मित्रांनो हे खोके ठेवलेत आणि खोके किती आहेत मित्रांनो, 96 खोके आहेत. किती आहेत मित्रांनो, 96 खोके. मग हे काय म्हणते पहा, एका विशिष्ट खोके शीर्षस्थळाहून म्हणजे वरतून मापल्याच्या नंतर, वरतून जर आपण मोजलं शीर्षस्थान म्हणजे काय वरचं स्थान, वरच्या स्थानावरून जर मोजलं तर त्याचा क्रमांक किती येतो मित्रांनो, 72वा येतो. कितवा येतो, 72वा येतो. तर तळातून म्हणजे खालून जर मोजलं तर त्याचा क्रमांक कितवा असेल अशा स्वरूपाचा प्रश्न विचारलेला आहे. मागचा जर व्हिडिओ पाहिला नसेल त्यामध्ये अशा स्वरूपाचा एक प्रश्न मी घेतला होता. मित्रांनो हे प्रश्न अतिशय सोपे असतात. पहा मित्रांनो एकूण किती आहेत खोके, 96 आहेत. किती आहेत मित्रांनो, 96. वरतून जर मोपलं तर कितवा क्रमांक येत आहे मित्रांनो, वरतून मोपल्याच्या नंतर 72वा क्रमांक येत आहे म्हणून या ठिकाणी 72 मायनस करा. आता 72 मायनस करायच्या नंतर खालून जर आपल्याला मोजायचं असेल तर त्यामध्ये 1 प्लस करावा लागतो. पहा सर्वप्रथम काय केलं, एकूण खोके आहेत 96, शीर्षस्थानावर म्हणजे वरतून जर मापलं तर 72वा क्रमांक येतो म्हणजे त्याच्या खाली किती खोके असणार आणि खालून मोपल्याच्या नंतर त्याचा क्रमांक किती येणार हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. मग 96मधून 72 मायनस करूयात. पहा 6मधून 2 गेला 4 राहिला, 9मधून 7 गेला 2 राहिला, 24 आणि 1 प्लस जर केला तर ते येते मित्रांनो 25. म्हणजेच पहा एका खोक्याचा एका रांगेमध्ये एकूण 96 खोके आहेत, त्यामध्ये वरतून मापल्याच्या नंतर 72वा क्रमांक असेल तर खालून मापल्याच्या नंतर त्या 72व्या क्रमांकाला जे काही खोका आलं त्याचा क्रमांक कितवा असेल असं विचारले तर त्याचा क्रमांक असेल मित्रांनो 25वा. त्याचा क्रमांक कितवा असणार, 25वा. आशा करतो हा प्रश्न व्यवस्थितरित्या समजलेला असेल. ऑप्शन क्रमांक 1 आहे मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न पाहूयात आता. 4 नंबरचा प्रश्न पहा आपल्याला काय दिलेले. हा प्रश्न मित्रांनो TCS आणि IBPS दोन्हीसुद्धा परीक्षेचा, दोन्हीसुद्धा जे काही कंपन्या आहेत त्या दोन्हीसुद्धा कंपन्याचा हा महत्त्वाचा आणि अतिशय इम्पॉर्टंट असलेला हा घटक आहे. तर पहा यावर आधारित 100% परीक्षेला प्रश्न विचारला जातो. दिलेल्या मालिकेतून सर्व स्वर वगळले तर उजव्या टोकापासून कोणता घटक या ठिकाणी 15वा असेल. आता उजवं टोक तुम्हाला दिलेलं नाही म्हणजेच मित्रांनो आपला जो काही उजवा हात असतो त्याला उजवं टोक माना, ज्या साईडला आपला डावा हात आहे त्या साईडला त्याचा डावी बाजू म्हणा. हे या ठिकाणी लक्षात ठेवायचे. ठीक आहे. मग काय म्हणलेलं आहे आपल्याला, सर्व स्वर वगळले. तर मित्रांनो स्वर किती आहेत? स्वर आहेत पहा ए, ई, I, O आणि यू. हे मित्रांनो या ठिकाणी आपल्याला काय करायचे, वगळायचे आहे. ठीक आहे, हे आपल्याला वगळायचे, हे लक्षात ठेवा. A E I O U हे 5 स्वर आहेत आणि हे 5 स्वर या मालिकेमधून आपल्याला वगळायला सांगितले. जर तुम्हाला स्वरच माहीत जर नसतील तर तुम्हाला या ठिकाणी ही मालिका चुकू शकते. जे प्रश्न विचारला त्याचं उत्तर तुम्हाला येऊ शकणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे हे स्वर लक्षात ठेवा. A E I O U हे स्वर आहेत इंग्लिश भाषेमध्ये. म्हणजे आता हे अल्फाबेटमध्ये जर पाहिलं तर A E I O U हे काय मित्रांनो स्वर आहेत, म्हणजे व्हॉवेल साऊंड आहेत. मग हे काय आपल्याला म्हणलं पहा, दिलेल्या मालिकेतून सर्व स्वर वगळले, सर्व स्वर आपल्याला या ठिकाणी वगळून टाकायचे. म्हणजे या सर्व सर्वप्रथम आपण काय करूयात, ओ स्वर आहे, आय सुद्धा स्वर आहे, त्याच्यानंतर स्वर कुठं दिसतो, ई सुद्धा स्वर आहे, त्याच्यानंतर मित्रांनो स्वर यू सुद्धा स्वर आहे, त्याच्यानंतर स्वर आता आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. मग आपल्याला काय म्हणते, स्वर वगळल्याच्या नंतर उजव्या टोकापासून म्हणजे या साईडनं उजव्या टोकापासून कोणता घटक 15वा असेल. मग हा पहिला घटक, हा दुसरा घटक, हा तिसरा घटक, हा चौथा घटक, हा पाचवा घटक, हा सहावा घटक, हा सातवा घटक, हा आठवा घटक, हा नववा घटक, त्याच्यानंतर हा दहावा घटक, हा 11वा घटक, हा 12वा घटक, हा 13वा घटक, हा 14वा घटक आणि हा 15वा घटक. आपल्याला काय म्हणले, स्वर वगळल्याच्या नंतर उजवीकडून 15व्या गटावर कोण असेल, पहा उजवीकडून 15व्या क्रमांकावर कोण असेल तर 15व्या क्रमांकावर येत आहे मित्रांनो या ठिकाणी जी. ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. पुढचा प्रश्न आता आपण या ठिकाणी पाहूयात. 5 नंबरचा प्रश्न पहा, हा सुद्धा प्रश्न खूप आणि खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. असे प्रश्न तुम्हाला परीक्षेला विचारले जात आहेत. या ठिकाणी पहा, हा प्रश्न सुद्धा तुम्हाला काय सांगतो पहा, हा प्रश्न काय म्हणतो, जर मालिकेतून सर्व चिन्हे काढून टाकली, सर्व चिन्हे काढून टाकली तर उजव्या टोकापासून कोणता घटक 12व्या क्रमांकावर असेल. आता पहा मित्रांनो या ठिकाणी चिन्ह म्हणजे काय मित्रांनो, जसं की या ठिकाणी डॉलर असेल, ॲट the rate असेल, या ठिकाणी हे चिन्ह असेल, त्याच्यानंतर भागाकाराचा असेल, प्लस असेल, मायनस असेल किंवा जे यामध्ये दिलेले ते चिन्ह आपल्याला काय करायचे, वगळायचे. काय सांगायचं, दिलेल्या मालिकेतून सर्व चिन्हे काढून टाकली तर उजव्या टोकापासून म्हणजेच आपला उजवा हात ज्या साईडला आहे ती उजवी बाजू, ज्या साईडला डावा हात आहे ती डावी बाजू, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, कोणता घटक 12व्या क्रमांकावर असेल. मग मित्रांनो या ठिकाणी आपण चिन्ह मापायचीच नाही, काढून टाकायची त्याला आवश्यकताच नाही. पहा 9 चिन्ह आहे का नाही म्हणून 1, या ठिकाणी प्लस चिन्ह आहे म्हणून ते सोडून द्या, 8 अंक संख्या आहे म्हणून ती पकडा. त्याच्यानंतर 9 संख्या आहे ती सुद्धा धरा. 5 संख्या आहे, 9 संख्या आहे, 8 संख्या आहे, 7 संख्या आहे, 6 सुद्धा संख्या आहे, 5 सुद्धा संख्या आहे. त्याच्यानंतर @हे चिन्ह आहे हे सोडून द्या. त्याच्यानंतर 4 सुद्धा संख्या. आता इथपर्यंत आलो, किती झाली पहा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 झाले. त्याच्यानंतर भागाकार हे चिन्ह आहे त्यामुळे हे सोडून द्या. त्याच्यानंतर 9 संख्या आहे, 7 सुद्धा संख्या आहे, इथपर्यंत आलं तर आपलं 10, हा झाले 11 आणि हा झाला 12, हा झाला मित्रांनो 12व्या. मग काय म्हणते आता सर्व सोडल्याच्या नंतर 12व्या म्हणजे उजव्या टोकापासून कोणता घटक 12वा असेल तर 12वा घटक असणार मित्रांनो 7. सर्व चिन्हे आपण या ठिकाणी सोडून दिलेत तर 7 असणार, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. या ठिकाणी जरी मित्रांनो तुम्हाला सोपं वाटत असलं तरीसुद्धा याचा चांगल्या प्रकारे सराव करा, कारण की मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही परीक्षेला जाता आणि ज्यावेळेस तुम्हाला कॅम्प्युटरची स्क्रीन तुमच्यासमोर येतो त्यावेळेस मित्रांनो परीक्षेचं दडपण आणि या ठिकाणी तुम्हाला वाटणारी भीती यामुळे हे क्वेश्चन तुम्हाला त्या ठिकाणी सुद्धा अवघड वाटू शकतात. त्यामुळे तुमचा चांगल्या प्रकारे जर सराव असेल तर या ठिकाणी पहा मित्रांनो एक जरी इकडं तिकडं जरी झालं तरीसुद्धा आपला मार्क या ठिकाणी जाऊ शकतो. त्यामुळे असे प्रश्न खूप काळजीपूर्वक या ठिकाणी तुम्हाला सॉल्व्ह करणं गरजेचं असणार आहे. पुढचा प्रश्न पाहता 6 नंबरचा. 6 नंबरचा प्रश्न पहा काय दिले, दिलेल्या मालिकेतील प्रश्नचिन्हाच्या जागी खालीलपैकी कोणती संख्या येईल? 28, 30, 34, 40 आणि 48. मित्रांनो हा प्रश्न खूप आणि खूप सोपा आहे, त्यामुळे हा प्रश्न मित्रांनो मी या ठिकाणी माझी अशी अपेक्षा आहे की जेवढे विद्यार्थी व्हिडिओ पाहत आहेत तेवढे विद्यार्थी यांनी 6व्या नंबरचा प्रश्न आणि त्याला या ठिकाणी याचा उत्तर काय असेल हे मला या ठिकाणी सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, कारण की मित्रांनो हा प्रश्न खूप आणि खूप सोपा आहे. आशा करतो जेवढे विद्यार्थी व्हिडिओ पाहतील सर्व विद्यार्थ्यांना याचा आन्सर येणं गरजेचं असणार आहे, कारण की अतिशय सोपा आणि सोपा प्रश्न आहे. तर चला मित्रांनो आता या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्या. या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय. चांगल्या प्रकारे अभ्यास करा, आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवा. या ठिकाणी थांबूयात. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.